जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अकोले रस्त्यावरील खड्डे ठरतायत जीवघेणे. संगमनेर शहरातून जाणारा अकोले रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. याच खड्ड्यांचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी अकोले रस्त्यावरील पंचरत्न हॉटेलसमोर संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील संतोष ढगे या युवकाचा दुचाकी खड्ड्यात आपटून अपघात झाला. यामध्ये त्याच्या डोक्याला जबर मार लागला असून त्याची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर संगमनेरमधील मेडिकवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. काही महिन्यांपूर्वी अकोले रस्त्याचे काम करण्यात आले, मात्र निकृष्ट दर्जामुळे काही महिने होत नाहीत तोच रस्त्यावर खड्डे पडले आहेत. रस्त्यावरील खड्डे वाहनधारकांसाठी मृत्यूचा सापळा बनले आहे. पावसाचा जोर वाढल्याने खड्ड्यांमध्ये सतत पाणी साचून राहत आहे. त्यामुळे खड्ड्यांची खोली वाहनधारकांच्या लक्षात येत नाही. परिणामी वाहनांचे अपघात घडत आहेत. येथील खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी सातत्याने करण्यात आली होती, पण सार्वजनिक बांधकाम खात्याने याकडे कानाडोळा केला आहे. अकोले रस्ता अपघातास निमंत्रण देत असून या ठिकाणी वाहनधारकांचा बळी गेल्यानंतरच खड्ड्यांची दुरुस्ती करणार का, अशी विचारणा नागरिक करीत आहेत. परिसरातील नागरिकांनी त्या खड्ड्यांमध्ये छोटे दगड आणून टाकले आहेत. येथील रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावे अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे. सलीम सैक्सचा प्रतिनिधी हुसैन पटेल.
आज अ, काल या ठिकाणी अ, संगमनेर अकोले रोड येथे अ, मोठमोठे रस्त्याला खड्डे पडलेले आहे, तरी कोणी येथे लक्ष द्यायला तयार नाही. काल असाच एक अ, दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी टू व्हीलरवर चालणाऱ्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झाला व त्याला डोक्याला मार लागला. तरी पण अ, संबंधित ते रस्त्याचे कोणी अ, हे असं ठेकेदार, त्यांनी असे निकृष्ट प्रकारचे काम केलेले आहे. त्यांनी येथे लक्ष देण्याची खूप गरज आहे. या रस्त्याला स्पीड ब्रेकर पण नाही आहे आणि येथे रस्त्याला स्पीड ब्रेकरची पण खूप गरज आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लक्ष लोकांच्या रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे लोक खूप स्पीडने चालतात, तरी पण येथे स्पीड ब्रेकर टाकण्याची टाकण्यात यावे आणि रस्त्याचे जेथे जेथे मोठे खड्डे झाले आहे ते खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे आणि लोकांचे ज- प्राण वा- वाचवावे, कारण ब- खूप लोक येथे जाण्या येण्याचा रस्ता वर्दळ खूप वाढलेली आहे आणि लोक जाण्या येण्याचा रस्ता मोठा असल्यामुळे खड्डा पण दिसून येत नाही आणि खड्ड्यामध्ये लोक खूप अ, पडण्याच्या घटना घडलेल्या आहे. या मागच्या महिन्यातही दोन तीन घटना घडलेल्या आहेत. येथून पुढे अशा घटना घडू नये यासाठी यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन खड्डे बुजवण्यात यावे व स्पीड ब्रेकर सुद्धा टाकण्यात यावे ही विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.